नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी बालाजी जाधव. काय म्हणते तब्येत, मजेत? मित्रांनो, असाल नाही तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, कारण आपण आपल्या चॅनलवरती करतो खरे खरे दोन गोष्टी. साहेब, पाठीमागं ना मा तुरीच्या बद्दल मार्केटमध्ये खूप गैरसमज होती, कारण सरकारनं थोडीफार तूर आयात केलेली होती आणि बुद्धिजीवी काही युट्यूबवर असं म्हणत होते की तूर बाजारभाव इथून कोसळणार, पडणार, तूर बाजारात मंदी येणार. परंतु मी माझ्या व्हिडिओमध्ये स्पष्ट भाषेत असं सांगितलं होतं की तूर बाजारभावात सध्या तरी मंदी येणार नाही, तूर बाजारभाव तेजीतच राहील. पहा पाठीमागचा व्हिडिओ. आपण आपल्या चॅनलवरती करतो खरे खरे दोन गोष्टी. तर मित्रांनो, इथून तरी तूर बाजारभाव पडणार नाही. पाठीमागं जे तूर बाजारभाव थोडीफार मंदी आली त्याचं एकमेव कारण म्हणजे मार्केटमध्ये नवीन तूर आलेली होती आणि दुसरं एकमेव कारण म्हणजे सरकारनं थोडेफार तूर आयात केलेली आहे. कारण काही गोष्टी सरकारला सुद्धा कराव्या लागतात, कारण तूर डाळ खूप महाग झालेली होती. थोडाफार साठा मार्केटमध्ये आता आलेले आहे. सध्या तरी तूर बाजारभाव नऊ हजार ते नऊ हजार पाचशे चालत आहे. जास्त काही मंदी नाही, हजार दीड हजाराची मंदी चालू असते, कारण मा मार्केटमध्ये ना सध्या माल सप्लाय होत आहे त्यामुळं. तर मित्रांनो, आपण आता या व्हिडिओमध्ये तूर बाजारभाव पाहणार आहोत. तूर प्लांट बाजारभाव अकोला आठ हजार पाचशे ते नऊ हजार तीनशे, वाशिम तूर प्लांट बाजारभाव आठ हजार चारशे ते नऊ हजार, मूर्तिजापूर तूर प्लांट बाजारभाव आठ हजार चारशे ते नऊ हजार दोनशे, हिंगणघाट तूर प्लांट बाजारभाव आठ हजार ते नऊ हजार शंभर, कारंजा तूर प्लांट बाजारभाव नऊ हजार ते नऊ हजार सहाशे, बार्शी तूर प्लांट बाजारभाव नऊ हजार ते नऊ हजार चारशे. तर शेतकरी मित्रांनो, यावरून एकच गोष्ट लक्षात येते की साधारणपणे संपूर्ण महाराष्ट्रात तूर प्लांट बाजारभाव नऊ हजार ते नऊ हजार सहाशेच्या आसपास चालू आहे. कारण आपल्या तुरीनुसार आपल्याला भाव मिळतो हे तुम्हाला माहिती आहे, मी सांगायची काय गरज नाही. तर शेतकरी मित्रांनो, तूर बाजारभावाबद्दल जास्त काय विचार करू नका. तूर बाजारभाव आत्ता सध्या तरी पडणार नाही, कारण मार्केटमध्ये ना तूर माल स्टॉक्स अजून कमी आहे. तूर माल मार्केटमध्ये अजून कमी आहे. कुठल्या पण मंडीत किंवा बाजारात तेवढा भरपूर माल अजून आलेला नाही की तूर बाजारभाव लगेच पाच हजाराला सहा हजाराला येईल. असं तुम्ही फेक कोण्या यूट्यूबरचं ऐकू नका. मी तुम्हाला असं सांगत नाही की ते तुम्हाला खोटं बोलतात, परंतु काही गोष्टी वाऱ्यावरती असतात, हे लक्षात घ्या. आवडला व्हिडिओ व्हिडिओ लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले विचार मांडत चला कमेंटच्या माध्यमातून. मला पण कळू द्या की तुमच्या मस्तिष्कमध्ये काय चालू आहे ते. तुम्ही जोपर्यंत बोलणार नाही तोपर्यंत मला सुद्धा कळणार नाही. जर तुम्हाला तुमच्या तालुक्याची, जिल्ह्याची तुरीच तूर बाजारभाव जाणून घ्यायचा असेल तर तुम्ही कमेंट करा, मी तुम्हाला लगेच सांगेन तुमच्या जिल्ह्यात किंवा तालुक्यात तूर बाजारभावाच काय चालू आहे. याचा खूप मोठा फायदा आहे. करा विचार, कळेल तुमच्या स्वतःला. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.